विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात Thackeray Gat आक्रमक झालाय. Thackeray गटाकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याची शक्यता आहे, तर Thackeray गटाकडून आजच याचिका दाखल करण्याची देखील शक्यता आहे. निकालाची प्रत मिळाल्यानंतर तात्काळ याचिका दाखल करणार असल्याची देखील शक्यता वर्तवली जाते. आजच ऑनलाईन याचिका दाखल करण्याची शक्यता आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात Thackeray Gat आक्रमक झालाय. काल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महानिकालावर जो निर्णय दिला त्याविरोधात आता Thackeray Gat आक्रमक झालाय. Thackeray गटाकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याची शक्यता आहे. या संबंधित अधिक अपडेट्स येत आहेत आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप. प्रमोद,
दिव्या, आजच ही याचिका जी आहे ती दाखल केली जाणार आहे Thackeray गटाकडून. काल ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं की अध्यक्षांचा निर्णय बेकायदेशीर आहे आणि त्या निर्णयाविरोधात आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेणार आहोत, त्यानुसार आज याचिका दाखल केली जाणार आहे. असं बोललं जात होतं की सकाळच्या सत्रामध्ये ज्यावेळेस रजिस्टर उघडते सकाळी साडे दहा वाजता त्याच वेळी याचिका दाखल केली जाईल. पण जी माहिती मिळते आता त्या माहितीनुसार दुपारी दुपारच्या सत्रामध्ये ही याचिका दाखल केली जाणार आहे. कारण विधानसभेच्या अध्यक्षांकडून जी निकालाची प्रत आहे ती अद्यापपर्यंत Thackeray गटाला मिळालेली नाहीये. ती प्रत जी आहे ती दुपारी बारा वाजेपर्यंत Thackeray गटाला मिळेल आणि त्यानंतर त्या प्रतीच्या वरती अभ्यास करून दुपारनंतर ही याचिका जी आहे ती दाखल केली जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं सध्या तरी Thackeray गटाकडून या प्रतीसाठी अर्ज केला गेलेला आहे. दुपारी बारा नंतर प्रत मिळेल आणि त्यानंतर याचिका दाखल केली जाणार आहे दुपारच्या सत्रामध्ये. त्यामुळे बघावं लागणार आहे की दुपारनंतर किती वाजता ही याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केली जाते. दिव्या.
अगदी प्रमोद, या संबंधितचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात Thackeray Gat आक्रमक झाला आहे आणि आजच Thackeray Gat याचिका दाखल करण्याची शक्यता आहे.